नमस्कार, Sonali'sKitchen आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत इंटरेस्टिंग रेसिपी, ती म्हणजे peanut butter कसं बनवायचंय आणि होममेड peanut butter बनवतोय. त्यामुळे चवीलाही अगदी उत्तम असणार आहे, लहान मुलांनाही खूप आवडेल असं peanut butter अगदी आपण 50 रुपयामध्ये बनवतोय. मार्केटमध्ये जर तुम्ही पाहायला गेलं तर पीनट खूप महाग आहे आणि टेस्ट पण अशी एवढी प्रॉपर येत नाही, जसं की आपण घरी कसं सगळं फ्रेश वापरतो, म्हणजे शेंगदाणे असतील ते पण व्यवस्थित. कसं आहे, आता खूप वेळ झाला की खवट लागतात शेंगदाणे सुद्धा, त्यामुळे peanut butter मी 1-2 वेळा आणलं होतं मार्केटमधून, पण ते असंच फेकून द्यावं लागलं कारण आवडलंच नाही ते. त्यामुळं आज मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण शेंगदाणे जे घेतोय ते सुद्धा होममेड घरचे शेंगदाणे आहेत, त्यामुळे घरचे शेंगदाणे असल्यामुळे कसं त्याची चवही अगदी बेस्ट लागणार आहे. चला फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयातच, पण रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू.
peanut butter तयार करण्यासाठी इथे मी जवळपास 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, हे घरचेच आहेत हे पहा. आणि त्याची मी तव्यावरती एक गरम करून म्हणजे भाजलेले आहेत आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत. हे जवळपास 200 ग्रॅम आहे आणि मध घेतलेलं आहे, तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. हे पहा, आता एक मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि त्यामध्ये हे शेंगदाणे आपण घालणार आहोत आणि छान असं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण मिक्सरला वाटणार आहोत, बारीक करणार आहोत. असं ऑन ऑफ ऑन ऑफ करायचं आहे आणि छान असे अगोदर पावडर करून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पावडर करून घ्यायचे. चमच्याने सगळीकडनं एकसारखी फिरवायची आणि पुन्हा एकदा आपण झाकण लावून फिरवून घेणार आहे. हे पहा, छान असं बारीक आता थोडं थोडं शेंगदाण्याला पाणी सुटतंय, पाणी म्हणण्यापेक्षा तेल सुटलंय. आता आपण काय करू, चवीपुरतं एक चिमूट 2 चिमूट मीठ टाकणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे. ऑन ऑफ ऑन ऑफ करतच काय होतं, त्यातलं जे तेल आहे हे रिलीज व्हायला सुरुवात होते. हे पहा, आता झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता जवळपास इथे तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चांगलं असं मिक्स करून घेऊ आणि 2 चमचे मी अगोदर याच्यामध्ये 2 चमचे मध घालणार आहे. साखरेऐवजी मी मध वापरलेली आहे कारण अजूनच हेल्दी होतं हे peanut butter.
हे पहा, मी जवळपास 2 चमचे आणि आणखी घालणारच आहे लागेल तसं. इथं सध्या तरी मी 2 चमचे घातलेले आहेत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. हे पहा, आता झाकण लावूयात आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता, इथे छान असं मिक्स झालं की झाकण काढूयात आणि इथे मी 1 चमचाभर बटर घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. हे पहा, बटर घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स होतं आहे आणि झाकण काढूयात. हे पहा, छान असं बारीक झालेलं आहे. आता पुन्हा एकदा मी अजून 2 चमचे यामध्ये मध घालणार आहे. तुम्ही गुळाचा वापर करा, साखरेचा करा, काही हरकत नाही आहे. हे पहा, 2 चमचे मी आणखी याच्यामध्ये मध घातलेली आहे, कारण मला थोडंसं गोड करायचं आहे आणखी, म्हणून मी मध घातली. पुन्हा एकदा फिरवून घेऊ. हे पहा, छान असं फिरवून घ्यायचं आहे ऑन ऑफ ऑन ऑफ करत आणि इथे जवळपास छान अशी पेस्ट आपली तयार होणार आहे. इथे अजून थोडंसं 1 चमचाभर आणखी बटर घातलेलं आहे, कारण मला अजून ह्याची कन्सिस्टन्सी अजून थोडीशी पातळ हवी आहे, म्हणून मी यामध्ये बटर घातलेलं आहे. आणि पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पहा, छान असं बारीक झालं आहे, छान असं त्याला जे तेल आहे थोडक्यात सुटू लागलेलं आहे. हे पहा, आपलं हे पीनट बटर इथे छान असं तयार झालेलं आहे.
तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता होममेड पीनट बटर इथे तयार झालेलं आहे. खूप छान पीनट बटर इथे तयार झालेलं आहे. तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा देऊ शकता, मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. त्यामुळे हायजीन सुद्धा मेंटेन राहील, कारण बाहेर कसं बनवतात आपल्याला माहिती नसतं, पण घरामध्ये त्याची प्रॉपर हायजीनची प्रॉपर काळजी घेतलेली असते. तुम्ही एका कंटेनरमध्ये अशा भरून ठेवू शकता, फ्रीजमध्ये अगदी बेस्ट राहतं, अगदी खूप काळ राहतं, 1-2 महिने आरामात टिकतं. त्यामुळे पीनट बटर तयार करण्यासाठी रेसिपीमध्ये काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्या पूर्ण फॉलो करा. आपल्या छान छान रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, ती सुद्धा चेक करा, त्या सुद्धा रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.